बया, हे काय करते का घरात? उरकत आहे का नाही अजून तिचं? मनुष्य तोंड दोन वाढवळ बसले तुळशी पाहिजे दारात चिया सुद्धा आणि ना. अगं काय आहे?
म्हातारीला काय लागत तिथं बसल्या बसल्या बोलायला, सगळं काम मला सांगत आहे.
अगो बया,
काय म्हणत्या?
अगं माझ्या मड्यावर चिया बी आहे का नाही? हा चिया पाणी सुद्धा व्हाय ना तुमच्या चेने.
मी आत्या मी काम करू करू दमले आता, माझ्याकडून नाही होत बाई. तिला पण सांगत जा काम.
अगो बाया, पण अगं करिता काय झालं मग करिता तर?
करी तर काय झालं म्हणजे आता आली ते तिला सांगा ना, मी काम करू करू वैतागले. सकाळी उठल्यापासून धुणं भांडी चहा सगळं स्वयंपाक करून तिकडं गायांचं पाहायचं.
सगळं झालं तुझं खरं, माझ्या मड्यावर नुसता चहा मागितला तो एवढं उराकलं.
मी उक्त घेतलं काय सारं? चहा मागितलं मग चार वेळा चहा देऊन झालं तुम्हाला पण. पण आता सुद्धा ते पाणी भरायला चाललं होतं तर आवाज दिला तुम्हाला. आली तर आली ती. आत्या तिला पण काम सांगत जा बाई, मला सगळं काम सांगते तुम्ही. आणि
अगं करीन तुझ्या माग, करीत असते करता करता.
कधी करणार आहे, कधी शिकणार आहे बरं?
अगो बाय, हो का आली तिथं बाहेर, हे बघ.
बरं आता बाई,
अगो बाय,
सांग तिला
मी जरा ब्युटी पार्लरला जाते.
अरे राम राम, काय काय
पार्लरला.
हा तेच ब्युटी पार्लरला जाते.
कशाला?
अ, ते जरा आयब्रो वगैरे करायचं होतं मला आणि फेशियल पण करायचं आहे.
अजिबात नाही.
हा
काय गरज आहे का तुला काय बी नाटकं करायची? तुझ्या आई बापाची तर केले ते आता इथं आले विसरून जायची. एक तर आली माग लागून घर निघे हा आणि चालली होय बोंबलत आणि तिकडे तार फाडायला. तुझं काय उद्या मारवासा असं नखरे केल्यावर?
अहो त्यात काय एवढं करतात आजकाल, तुम्ही नाही करत का?
हा नाही जमणार. तुला वाटतं का काय उरी तरी जाणार नसली म्हणायचं धर हे ग बांडी कुत्री चालली लगी पिया अडकून बोंबलत.
ती जर गेली ना आत्या मी पण जाईन मग, मला माहित
बरं जाऊ दे ते, मी खरंच चालली, मी मजाक नाही करत. आणि माझ्यासाठी जेवण बनवू नका बरं, मी पिझ्झा बर्गर बाहेरूनच खाऊन येते. माझे फ्रेंड
बाई.
तू बाहेरलाच काय चालली?
लोक पण येत आहे.
तुझ्या जीवाला लाज वाटते का? नवरा असा ससर कुठं फेकून द्यायचे काय वाटव? हा म्हण मी चालले बाहेर गिळायला.
तर मग अरे मी काय करू मग?
मी काय करू त्यांचं घरात करायचं उद्योग. एक तर इथं आली तार फाडायला, हा बळच घर निघली.
आणि तर लग्न
हिच्या बापाने एवढा हुंडा दिलाय आणि तू चालली बोंबलत मोठ्या घरची आणि चालली म्हणून काय मी मी तिकडे हॉटेलात गिळाय.
हा
तिथंच बघायचं आणि हॉटेलवाला जळायचा. कशाला आली इथं मग? बास करते नखर बाजार शेण काढाय हट इथं ठेवते बॅग आणि इकडं आणि चल हट.
हा
मी नाही करणार काम.
मग कोण करीन?
ए मी नाही करणार सगळं काम. मी आवरलं गपचूप गायचं शेण काढायचं आणि ते आवरून घ्यायचं. आता मी करणार, मी सांगून देते बरं का आताच.
खायला म्हणल्या मला दूध आवडत, दूध कसं लागतं गिळाय, शेण काढाय नको म्हणती. तुझा बाप काढायचा काय मग इथे येऊन?
हा पण मग मी शेण कधी काढलेलं नाही, शी मी नाही काढणार.
काढावंच लागन, काढलं नाही मी पण माझ्या बापाची इथं काही शिकले नव्हते, आता इथे येऊनच शिकले ना मी. होय आण बॅग, होय चल शेण काढ, होय पळ जाय बाई, होय
हा ते जोरान धरायचं ना मग. ठेवते बॅग आणि चल हट.
होय गायांचं शेण काढ होय.
मी नाही काढ.
एक तर आली माग लागून घर निघून माझ्या भावाची करायची होती तर हिथं तारफाडी माझ्या लेकाच्या मागं आली नादून त्याला इथं तारफाडी आणि काम म्हणलं की जेव्हा येतं चालली बॅग घेऊन हातात. काय गरज आहे का ही नखरं करायची तुला? हा कोण सांगितलं एवढं?
सांगायला कशाला लागतं ते पहिल्यापासूनच आहे.
केलं वाटुळ पार माझ्या लेकाचं सुद्धा त्वा.
मी वाटोळ केलं का?
मग काळुकी लावून ठेवली, लाज वाटते का जीवाला? मी केलं करते थोबाड तोंड घेऊन.
तुमचं मुलं पुढे बोला बरं असं.
काय करीन तो? माझ्या मोर त्याची ताकद नाही बोलायची, म्हणून मुला पुढं बोला. तो माझ्या आधीच आहे काय, मला जलमलेला आहे ना, तेव्हा सांगते मुला मोर बोला. लय वाघ बीग नाही गेला तो.
हे बघा आत्या, जर माझं खरंच काही चुकत असेल तर मला तुम्ही समजून सांगा ना, असं भांडून सासू.
ह अगं तुझं लाखाव कुठे चूक झाली, याचा अन्याय इतका केलाय तू, आणि तू म्हणते माझी काय चूक झाली म्हणजे? लय चूक केली. एक तिथून तर तिथं खाली बघायचं केलंय, आली निघून, आणि आता बॅग घेऊन निघाली. कुणाला विचारून निघाली होती?
पण मी माझ्या एकटीच्याच मर्जी.
हा भांडे लाच पाहिजे कुत्रे तुला उठून वाटायला लागली. मी चालले आत्या, कुठं चालली होती ग?
तुम्ही प्रेमात पण सांगू शकत होता ना की बाबा नको जाऊ.
मग तो मला विचारायचा ना आधी, मग सांगितलं असतं तुला.
तू चुकतीस किती.
हा
काय झालं रे?
काही हे बोलताय मला, मला नाही राहायचं इथं, जाऊ दे.
कशाला बोलतो सर तुम्ही काय पण माझ्या बायकोला?
होय पडते उदबत्ती लावून तुझ्या बी तिच्या बी.
तर पाया पड म्हणलंय का?
मग काय बोलतो, कशाला बोलता म्हणजे?
एक तर तुझ्याच्याने बघणं झालं नाही मला पोरगी, मी केली तर नांदवी ना तिला नीट.
अरे अरे माझ्या भावाचं द्यायची होती तुला करून.
तसला काळ्या बेंद्र्या
अरे काळ पिकलं तर गोरं खात नाही तर गोरं काय खात? हा
मी तसाच राहिलो असतो आयुष्यभर बिना लागण्याचा.
म्हणून हे नाटक केले होय.
करून दे ना, माझं मला पटतं या.
बरी जिरेवली स्वतःपुरती मारा झका आता कोण नसतं तुमचा विचारपूस करीत.
नका कोणी करीना.
हा नाही नाही कुणाच नाही वाटाळलं, मोर निघून जाते आणि खाली मान घालून तुमच्या संग बोलणार सुद्धा नाही कोणी.
तू वहिनीला आजपर्यंत कधीच काय बोललं नाही. लग्नाला माझ्या दोन महिने झाला नाही, तू रोज भांडण घरात उठून.
वहिनी म्हणजे आणि
वहिनीच्या बापाने दहा लाख रुपये इथं खर्च केलाय वतल्यात पैसे, आणि तू तसंच दसकाट घेऊन आलाय, आणि ती आणि कोक पिशवी अडकिवली चालले मी. अरे कुठं चालली वर थोबाड करून विचारपूस आहे का? विचारलं सुद्धा नाही मला. घरातल्या माणसाला विचारायचं नको का करता हो?
आई तू हुंड्याचा काय विषय काढू नको.
हा
आपलं आधी ठरलं होतं का नाही हुंडा घ्यायचा नाही म्हणून?
हा हा
वहिनीच्या बापाकडून हुंडा घेतला, तीच आपली सगळ्यात मोठी चूक आहे.
काय ब
असू दे त्यांनी.
एक मिनिट, तोंडावती गोड बोलतात, माग नाव ठेवतात, तुला माहिती का?
हा त्यांनी हावसनी दिलाय
असं काही नाहीये.
अवसन नाही
मोठ्या पानाने.
हा
दिला, भिकाऱ्यात मागून घेतलाय हुंडा.
हा बस गप. कुणी मागितलंय?
हो, एकुलती एक पोरगी मी त्यांची ते देणारच.
हा
अहो वहिनी तसला सांगू
मग
त्यांनी मोठ्या पानाने दिलाय.
माग काय बोलतात ते मला माहिती आहे.
काय बोलत त्या उगाच माझ्या घरच्यांचं काढू नका इथं.
अरे राजा गेला बारून बारून कुत्र बघतो जिन्नसवार, माग कोण पुसत आणि गहू हुलगच असत म्हणा माग बोलत यात. माग कशाला ऐका ना, माग डुंगाना ऐकत आहे, तोंडाव तर कुणी बोलत नाही.
हुंडा दिला म्हणून ही गोड आणि हुंडा दिला नाही म्हणून ही कडू का?
हा
आता फक्त हुंडा दिला म्हणून गोड आहे का?
अरे एवढं कष्ट करते बोलते चालते, पण तुझी उठून खुशाल बॅग घेऊन निघाली आणि मला म्हणती जेवाय तिकडच आहे. मग दुसऱ्याचा जेवणाचा तरी विचार करायचा ना, कशाला रे मानगी मोडीन मारती उडी,
काय तर म्हणे, काय तर म्हणे पिझ्झा बर्गर खायचा आम्हाला.
काय काय विचार करायचा तू दुसऱ्याचा काय विचार करायचा सांग ना.
विचार करायला सांग जरा त्याला. हा
हा तेवढं चुकलं असेल तिचं. ए उद्यापासून तू पण थोडी मदत करीत जा आणि करती ब्युटी पार्लरचा कोर्स तर करून दे ना तिला.
ठीक आहे.
कशाला अडवताय तुम्ही?
मला नाही कळत कसला ब्युटी पार्लर कोर्स आहे, काय करायचं त्या कोर्साचं? इथं खायला तुकडा नाही म्हणती मी खाईन तिकडच.
अरे एकदा कोर्स पूर्ण झाला आपल्याला दहा पाच रुपयाची मदत होईल, मग काय होईल?
हिची आता देवा मला नाही वाटत बाबा हिची आपल्या जीवाला संसाराला न होईन जरा मदत म्हणून. हिचच पुराणा आणि गाडीला उराना.
ती जर करत असेल तर मी पण करते, मग मी पण शिकलेली आहे आत्या. इतके दिवस मला नाही करून दिलं, तिला बरं करू देत आहे आता.
बरं झालं का? हा ना,
करून दे करून दे, दोघीला करून दे.
हा
हा करून द्या आणि तुम्ही स्वयंपाक करा.
स्वयंपाक करून देते ना रोज सकाळी या दोघी जणी वाटून काम घ्या.
आता
एक टाइमच तो करा, तो तुम्ही करायचं वहिनी, एक टाइमच तो करायचं, कळलं का?
हा
आता तर लागली होती उठून वाटायला.
जाऊ ते आजचे दिवस चुकला असेल, उशीर झाला असेल, उद्यापासून करीन ती.
बर बर
वहिनी करा तेवढा आजचे दिवस मग स्वयंपाक.
मग आलं का आता माझ्यावर भाऊजी?
स- संध्याकाळी करीन ना ती.
पहा आत्या आता तुम्हीच. जाऊ दे, मी चालले गाईला पाणी पाजायला.
हा घे उरकून ये, चल येतो तुला सोडून.
बघा तुमचं तुम्ही करा काय.
बॅग
हम्म हम्म बरं झालं.
चप्पल घालते, थांबा.
हा म्हातारी करीन आता चुली मोर.
चला
आता निघा दोघं तिघं बी नवस म्हातारी हाय चुली मोर मुंडकं कोंबलेली. त्यांना आदळून आपटून
गाडीवर जायचं, बस
हा.
गिळा आणि वडापाव ह्यांचा भागत असता का?
चला.